जरा मोठा झाला की कोंबडा जातो कापायला. जरा मोठा झाला की कोंबडा जातो कापायला आणि कोंबडी अंड्याला. जरा मोठा झाला की कोंबडा जातो कापायला आणि कोंबडी अंड्याला. दुर्दैवाने माणसात तरी काय वेगळं असतं? जरा मोठं झालं की अपेक्षा असते पोराची सुरू व्हावी कमाई आणि पोरीचं व्हावं लगीन. माणसात तरी काय वेगळं असतं? जरा मोठं झालं की अपेक्षा असते पोराची सुरू व्हावी कमाई आणि पोरीचं व्हावं लगीन. बरं, नुसतं लग्नावर तरी कुठे भागतंय? नातू पाहिल्याशिवाय म्हातारा म्हातारी डोळे मिटत नाहीत. त्यातही नातूच पाहिजे, त्यातही नातूच पाहिजे, नात नाही. वंशाला दिवा हवा ना, दिवटी नको. <laughs> वंशाला दिवा हवा ना, दिवटी नको. जसा काही यांचा वंश तिन्ही लोकात लई भारी, तसा कोंबडा कापला जातो, पण कोंबडी सुदैवी असते, कारण अंडी देते म्हणून थोडी अधिक तरी जगते ना. माणसात माणसात उलट असतं. पोराला वाढवतात, पोरीला खुंटवतात. माणसात उलटं असतं. पोराला वाढवतात, पोरीला खुंटवतात. पोरगा वंशाचा दिवा, पोरगा वंशाचा दिवा, मग पोरगी काय मशाल?